चारशे तीन पॉईंट वीस. पॉईंट मारू का राऊंड फिगर करू? हा, तेच बोलतोय. हे बघ, झाले. नमस्कार, गुड मॉर्निंग. आज आहे नागपंचमी. तर अ, नागपंचमी असली म्हणून काय झालं, तिथे ट्रिप्स लागत नाही आहेत आणि मी साडेदहा वाजता, इवन सात वाजता लॉग इन करणार होतो. त्यानंतर मग अ, उठायला लेट झालं थोडंसं, इकडं तिकडं काम वगैरे चा- चालू झाले. नंतर साडेदहा वाजता ब- निघायला गेलो, बघते तर व्हिडिओ अपलोडच केली नव्हती. मग नंतर तो अपलोड करण्याच्या नादामध्ये अप्रॉक्सिमेटली साडे अकरा वाजलेले. साडे अकरा पण नाहीत, बारा अकरा पन्नास झालेत. आणि आता मी सी एन जी वगैरे भरलेलं आहे आणि सी एन जी वगैरे भरून झाल्यानंतर ट्रिपची वाट बघतोय. ते अ, एखादी ट्रिप घ्यावी. उबरमध्ये वाशीची ट्रिप लागत होती बारा रुपये पर किलोमीटरच्या रेटने. मी घंटा जाते बारा रुपये पर किलोमीटरच्या रेटने. मिनिमम मला अठरा रुपये पर किलोमीटरचा रेट भेटला तर मी उबरमध्ये जाईल, नाही तर मग ओला आणि रॅपिडोच्या बेसिसवरती आपण आज काम करणार आहोत. तर अ, लागू दे एखादी चांगली ट्रिप. बुकिंग कॅन्सल केली आहे कस्टमरनी जस्ट because की खूप करंट. अरे यार, हे ठीक आहे भाई, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. कॅन्सल. कस्टमरला थोडं लवकर पाहिजे होती, बट मी अडीच किलोमीटर लांब होतो तर पॉसिबल नाही आहे. ठीक आहे, आपण बघूयात एखादी चांगली ट्रिप. पहिली ट्रिप झाली आहे कंप्लीट. माझ्या गाडीमध्ये चार मच्छर घुसले, तीन मच्छरला बाहेर काढला, एक मच्छर हरामखोर झाला, मध्ये मध्ये येतोय. आणि जेव्हा पण मी विंडो ओपन करतोय तो नेमका तो सीटच्या खाली जातोय. आता गाडी चालवायची का त्या मच्छरला काढायचं? हे बघ, हे बघ, ह्याच्या आईच्या गावात आला. कसे घुसले काय माहिती मच्छर. असो, आता मी आहे सध्या बेलापूरमध्ये, युको युको बँक इथे, शहाबाज, बेलापूर शहाबाजमध्ये मी. समोरच कमान आहे. इथून एखादी ट्रिप लागली तर ठीक आहे, नाही तर मग थोडासा आपण स्टेशन रोडच्या साईडला थांबूया, तिथून एखादी ट्रिप लागेल. ओके, तर आता ट्रिप्स जे आहेत ते मी आत्ता मागाशी कुठे होतो, ही कुठल्या साईडची ट्रिप होती? हा, ही खारघरची ट्रिप होती. सी बी डी मॉल वरून खारघर, खारघरवरून अरे यार, इतका चांगला रेट देत होती कंपनी, मिस झाली उबरमध्ये.
उचलली उचलली उचलली. चला मुंबईला, let's go Mumbai, Vile Parle. ह्याच्या गावात अडकणार तिकडे गेल्यावर. कस्टमरनी आपली ट्रिप केली आहे कॅन्सल्ड. लोकेशन कस्टमरच्या लोकेशनवरतीच आहेत, फक्त नव्वद मीटरच्या अंतरावरती होतो आणि कस्टमरनी केली राईड कॅन्सल. याला बोलतात नशीब. मी आता मुंबईला जायला तयार होतो, कस्टमरने कॅन्सल केली, माझी काही चुकी नाही. तीस किलोमीटरचे सातशे रुपये देत होता, आपण रेट कॅल्क्युलेट करूया. सातशे भागिले तीस, तेवीस रुपये पर किलोमीटर. मित्रांनो लक्षात घ्या, मी नेहमी बोलत असतो मुंबईमध्ये मुंबईमध्ये जायचं नाही जायचं नाही. असा जर रेट भेटत असेल ना तर मुंबईमध्ये जायला तयार आहे, भलेही ट्रॅफिकमध्ये अडकेल, भलेही मी रडीन, पण मी असा मला रेट भेटला तर मी जायला तयार आहे. परंतु मला रेटच असा भेटणार नाही तर मी कशाला मुंबईला जाऊ. तेरा आणि चौदा रुपये मॅक्स टू मॅक्स पंधरा किलोमीटरचा रेट तरी भेटला ना तरी पण मी मुंबईमध्ये का जाऊ? नाही जाणार मी. गेला पाहिजे पण मी नाही जाणार. चांगला रेट भेटतोय तरच जायचं, माझं असं म्हणणं आहे. आता मी खरं आहे का चुकीचं आहे तर ते कमेंट करून सांगतील पब्लिक आपल्याला. पण खूप चांगली ट्रिप होती. विले पार्लेला जायचं होता पण कस्टमरने कॅन्सल केली, तर काय करणार, आपल्या हातामध्ये काही नाही आहे. तर मित्रांनो उबर सॉरी ओलामध्ये रेंटल ट्रिप भेटली आहे. त्याच्यामध्ये दोन टोल ॲड आहेत, एक एक्सप्रेस वेचा, मग तो खाली करून मग दुसरा एक टोल आहे. दोन टोल आहेत. एक एक टोलचे तर पैसे मला माहिती आहेत, पण दुसऱ्या टोलचं मला पैसे माहितीच नाही. आता जेव्हा मॅसेज येईल तेव्हा मग ते कॅल्क्युलेट करून सांगेल त्यांना. आणि रेंटल ट्रिप आहे तर काय टेन्शन नाही आहे. आउटसाईडला आहे, जस्ट बिहाइंड हिरानंदानी, त्या साईडला हिरानंदानी इथे पाठीमागे. आणि हा सेल्स ऑफिस आहे, Rainbow Country Panvel, Matheran road. थोडासा रस्ता होता खराब, बट कस्टमर खूप चांगले आणि नो इश्यू. आता मी काय करतो की टोलचे पैसे, अरे यार हां, आता टोलचे पैसे किती टोल कट झाले ना हे मी बघतो. ठीक आहे, एक तर मेसेज आला आहे मला, सत्तेचाळीस रुपयेचा टोल कट झाल्याचा एक मेसेज आहे आणि दुसरा टोल जो कट झाला आहे त्याचा मेसेज आलाच नाही आहे. जो माहिती आहे, ज्या टोलचा रेट मला माहिती आहे त्या टोलचा मेसेज आला आहे, पण दुसऱ्या टोलचा मेसेजच आला नाही आहे. आणि नक्की कट झाला आहे का नाही आता हे गुगल पेवरून आपल्याला समजून जाईल. दोन्ही पण टोलचे मेसेज आलेले आहेत. एक फिफ्टी थ्री रुपीज कट झाला आहे एक्सप्रेसवेचा आणि त्या त्या एक्सप्रेसवेवरून खालून आलो तो फॉर्टी सेवन रुपीज.
कट झालेत. म्हणजे टोटल शंभर रुपये टोलचे पैसे झालेत. इथे आलोय, ही आपली गाडी इथे अशी उभी आहे आणि जस्ट पाठीमागच्या साईडला हिरानंदानी. ही बघा, ही हिरानंदानी. आणि मी वाट बघतोय. मला वाटते एक दीड तास लागू शकतो कस्टमरला यायला, जस्ट because की प्रोजेक्टच्या रिलेटेड काम असलं की ते लवकर होईल ह्याची अपेक्षा नाही करू शकत आपण. गावात गाव शेवटी गाव असतो, बट अनफॉर्च्युनेटली गाव आता बिल्डिंगमध्ये, सिटीमध्ये कन्वर्ट होत चाललेत. त्या साईडला पण तिकडे ऑफिस आहे. या साईडला कुठे गेला रे? हा, या साईडला वाटतं काहीतरी ऑफिस वगैरे आहे काय. आणि हे बघा, हे Rainbow Country, work in progress, no entry without permission, danger असा बोर्ड आहे. आणि हा आहे असा एरिया. तर काय करणार, काय बसून बसून तर कंटाळा येणार. पाय पण असे मोकळे झाले पाहिजेत. हे जितके पण वर्कर्स काम करतात सगळी मराठी गावातली माणसं आहेत. अह, सध्या तरी एवढाच अपडेट आहे, बाकी बघू कसं काय ते. ओव्हरऑल गुड ट्रिप, सगळं काही ठीक आहे, बट टोल कट झालं आहे वन सेवन्टी नाईनचं आणि रिफंड दिलं आहे एटी सेवन रुपीजचं. ठीक आहे, तर रिफंड दिलं आहे एटी सेवन ना, तर एकशे तेरा रुपयाचा बूच टोल टोलचा काहीतरी सीन आहे. कस्टमरकडनं खूप मोठी अमाऊंट घेतली आहे या लोकांनी. अं, जवळपास मला तीन तास लागले ह्या ट्रिपसाठी. रेंटल बुकिंग होती, सिक्स्टी थ्री किलोमीटरचा टोटल डिस्टन्स ट्रॅव्हल आहे. ॲक्च्युअलमध्ये थोडा जास्तच डिस्टन्स ट्रॅव्हल आहे, पण अं, आता मी पण इथे ट्रिप सेट केली नव्हती, सो जाऊ दे. ट्रिप वीस रुपये पर किलोमीटरनी पडली आहे, तर खूप चांगली पडली आहे मला ट्रिप ॲक्च्युअलमध्ये. बट शंभर रुपये जर टोलचे दिले असते तर मी अजून खुश झालो असतो. मी तसा खुश आहे, पण यार हे चुकीचं आहे यार. ओला what the काय भाई, काय असं नाही केलं पाहिजे यार. आता ह्या ट्रिपचं काहीतरी आपण हेल्पला जाऊन वगैरे सपोर्ट विपोर्ट काय आहे फलांडिंग ते बघायला लागेल. आणि जशी ट्रिप ड्रॉप केली तशी झपाझप ट्रिपा चालू झाल्या, चारशे रुपये, पाचशे रुपये आतने आणि आणि आता ट्रिपा लागत नाहीयेत. भाई काय आहे भाई, काय लॉजिक आहे यार हे. हे बघा, टोलचे मेसेज येत आहेत, असा तसा फलान ढिमकाना हे ते हे ते.
जाऊ दे, चला, जे पण काय आहे ते आपण बघू. जोगेश्वरी, कल्याण, डोंबिवली, भायखळा, मुंबई, अंधेरी या साईडच्या ट्रिपा लागतात, कारण ह्या साईडून लोक मुंबईला जाण्यासाठी आहे, डिमांड आहे. आणि एकात एक लागतात. आता हे बघा, परत जोगेश्वरी, जोगेश्वरी. रॅपिडोमध्ये पण जोगेश्वरी, उबरमध्ये पण जोगेश्वरी. कस्टमरला भेटतच नसेल कॅब तर तो बिचारा काय करणार? इव्हन आता रॅपिडोमध्ये पण वाचेल जोगेश्वरी, पण आपल्याला तिथे जायचंच नाही आहे, तर आपल्याला याच एरियामध्ये करायचे. इनफॅक्ट तर मी विचार करतोय की जाऊ घरी, पण इतका लांब नाही जाणार बाबा, इतका एमटी नाही जाणार. ना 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 ninety four kilometre, ninety five kilometre गाडी चालली आहे आणि मी एमटी तर अजिबात जाणार नाही. सो मी वाट बघते माझ्या साईडची ट्रिप लागायची. एक खारघरची ट्रिप लागली होती याला रॅपिडोला प्रीमियममध्ये ॲक्सेप्ट केली, पण आपल्याला भेटली नाही. मे बी दुसऱ्या कोणी रायडरने उचलली असेल. ठीक आहे. झोप आली मला. मला ट्रिप लागत नाहीये. ती काकी माझ्या गाडीच्या समोर येऊन भांडत बसली आहे. चिकट कट. मला ट्रिप का लागत नाहीये जायला? बदलापूरला नाही जायचं रे बाबा. बदलापूरला जाऊन काय करू मी? गप, शांत राहा. बाई बाई, मॅटर क्लोज, बाय बाय. अंधार झाला रे, पण मला ट्रिप काय लागली नाही. सगळ्या लागतायत. बेलापूरची एक भेटत होती, उचलली, पण ती मला काय लागली नाही. आता मी काम करतो, आता मी स्टेशनची लोकेशन टाकतो. कुठल्या फोनमध्ये टाकू रे स्टेशनची लोकेशन? याच्यामध्येच टाकतो. बघू वाशी स्टेशन किती लांब आहे आपल्यापासून. वाशी स्टेशनच्या आसपास आपण राहूया, म्हणजे जेणेकरून वाशी रेल्वे स्टेशन डेस्टिनेशन आईच्या गावात मी तर ठीक आहे, ठीक आहे, चला वाशी स्टेशनला जाऊया. पंधरा मिनिट लागतील जायला वाशी स्टेशनला. भैयो काय गाणं लागलाय. कालपेक्षा गाडी आज एकशे अठ्ठावीस किलोमीटर टोटल चालली आहे. काल सत काल सत्याहत्तर किलोमीटर चालली होती. हां, आणि आता ती गाडी आहे एकशे अठ्ठावीस किलोमीटर चालली आहे. इतका धंदा केला होता, आज डबल आहे. अमाऊंट कमी आहे बट डबल आहे. ठीक आहे. सो आठ तासामध्ये, आठ नाही नऊ तासामध्ये जितका धंदा व्हायचा आहे तितका धंदा झाला. आणि मी उलवेवरून लास्ट शेवटची ट्रिप होती, उलवेवरून शेवटची ट्रिप झाल्यानंतर मी डायरेक्ट आलो घरी.